नमस्कार, मी सौ प्रणाली मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि रा करंदीकर आणि डॉक्टर हे व्ही इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आज भाग पाच, ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला, ओवी क्रमांक एकवीस. आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारिली मिया. ज्ञानेश्वरीच्या प्रारंभी ज्ञानदेवांनी जे प्रास्ताविक लिहिलं आहे त्यातली ही ओवी आहे. गीतेतील ब्रह्मविद्या आपण सांगणार आहोत, पण आपलं विवेचन कंटाळवाणं होता कामा नये, तर ते श्रोत्यांच्या मनाला आल्हाद देणारं झालं पाहिजे, अशी ज्ञानदेवांची इच्छा आहे. आणि म्हणून गणेशाचं वंदन संपताच ज्ञानदेव शारदेला नमन करतात. गणेश ही विद्येची देवता आहे, तर शारदा ही विद्या आणि कला या दोहोंची देवता आहे. विद्या म्हणजे शास्त्रातले सिद्धांत, तर कला म्हणजे सौंदर्याचं दर्शन. ज्ञानेश्वरीतलं सौंदर्य शब्दांचं किंवा वाणीचं आहे. वाणीच्या विलासातून काव्यातलं सौंदर्य प्रकट होतं. म्हणून शारदेचं वर्णन करताना ज्ञानदेव म्हणतात अभिनव वाग्विलासिनी, म्हणजे वाणीचे नवनवीन विलास दाखवणारी. त्यापुढे ते म्हणतात चातुर्यार्थ कला कामिनी. कामिनी म्हणजे मोह घालणारी. ही कला कामिनी आहे. इथला कला हा शब्द काव्याचा वाचक आहे. कवितारूपी कामिनी असा अर्थ आहे. ज्ञानेश्वरीतलं काव्य नुसतं सुंदर नाही, तर सखोल अर्थ व्यक्त करणारं आहे. हा अर्थ कसा व्यक्त केला जाईल, तर सुंदर शब्दांची योजना करण्याचं चातुर्य वापरून. चातुर्यार्थ असा शब्द ज्ञानदेवांनी घातला आहे. चातुर्य याचा रूढ अर्थ वेगळा आहे. व्यवहारातलं चातुर्य, गोडीनं वागून आपलं काम साधण्याचं कसब या अर्थानं आपण चातुर्य हा शब्द वापरतो. पण ज्ञानदेवांच्या मनात तो अर्थ नाही. वाणीमधलं चातुर्य, अर्थातलं सौंदर्य व्यक्त करण्याचं कौशल्य हा अर्थ इथे आहे. वाक् चातुर्य असा शब्द ज्ञानेश्वरीत पुढे आला आहे. वाणीचा विलास दाखवणारी चातुर्यपूर्ण काव्यरचना ही साऱ्या विश्वाला मोह घालते. म्हणून ज्ञानदेव पुढे म्हणतात की ही शारदा विश्वमोहिनी आहे. अशा या विश्वमोहिनी शारदेला ज्ञानदेव या ओवीत वंदन करतात. शारदेचा वरदहस्त ज्ञानदेवांवर आहे, हे ज्ञानेश्वरीच्या ओवी ओवीतून आपल्याला दिसतं. ही ज्ञानेश्वरी आपल्या सौंदर्यामुळे साऱ्या विश्वाला मोह घालणारी झाली आहे, हे आपल्याला माहिती आहे.